तेरा तारखेला लोकसभेचं मतदान आपल्या नगर दक्षिणसाठी घडलं. नगर शहरामध्ये जो एक प्रकार घडला तो एका व्हिडिओद्वारे बोटाला शाई लावून, हे आता माझ्याच्या आधी किरण काळे आणि संभाजीराजे कदम यांनी सांगितलेलं आहे. या आधी पण बघितलं गेलं आहे की काही खोटे गुन्हे दाखल करायचे, परंतु ज्या वेळेस राज्याचे सहसचिव आहेत युवा सेनेचे, माजी नगरसेवक राहिलेले व्यक्ती आहेत, त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल कसा झाला हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. ज्या दिवशी दुपारच्या वेळेस हे स्वतः मी वैयक्तिक मी होतो आणि मुन्ना भिंगारदिवे हे सुद्धा होते, त्यांनी पण सुद्धा तक्रार दाखल करायसाठी ते आता भिंगार पोलीस स्टेशनला गेले होते. त्या कॅन्टॉन्मेंटच्या बेसमेंटमध्ये काय घडलं, तिथं कोण कोण उभे होते, खऱ्या अर्थाने आम्ही ती मागणी केलेली आहे की तिथं बसलेले हे कोणाचे कार्यकर्ते होते, कोण बसलेलं होतं आणि जो शाई लावणारा धरून दिला तो जागेवर रेड हँड पकडला गेला, त्याची त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी भाजप पक्षाचा कुणी पदाधिकारी आला का, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी अजितदादा गटाचा कुणी आलं का? नाही तेव्हा तुम्ही एकदम दुसऱ्या मिनिटाला येता, गुन्हा दाखल करा, पाच पन्नास जण घेऊन येता, एस पी ऑफिसला येता, निवेदना देता, मग तुम्ही आत्ता का नाही आले? आणि ज्या वेळेस अशा माणसावर एकदम ज्याचं काही कुठलं कार्य नाही काय नाही, त्याच्यावर त्याची जी तो त्याच्या सांगण्यावरून गुन्हा दाखल होतो, त्याला पकडल्यानंतर तो जो व्हिडिओ बघितलाय त्याच्या मोबाईलमध्ये कुणाचा नंबर, त्याचे कॉल लॉग काय आहे, कुणाचा आउटगोईंग कॉल आहे तो, हे खऱ्या अर्थाने पोलीस स्टे पोलिसांनी त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये केलं पाहिजे. आमच्या सगळ्यांचे स्टेटमेंट येणार आहेत. त्या दिवशी घडलेला प्रकार, तिथं आजूबाजूला कॅन्टोन्मेंटला दोन बूथ होते, जवळजवळ एक नगर कॉलेजचं होतं आणि एक झेंडीगेटचं चार नंबरचं होतं, आणि प्रत्येक ठिकाणी चार चार पाच पाच खोल्या होत्या. त्या सगळ्या इथं मतदान घडताना बाजूला मतदानांना बोलवणाऱ्यांना कसं जवळ घ्यायचं, त्यांना काय त्याच्या ठिकाणी दिशाभूल करायची, शाई कशी लावली जात होती, ती शाई आणि मतदानाला आज खोलीमध्ये असलेली शाई, त्याची खऱ्या अर्थाने चौकशी, दोन्ही शाईचं काही लिंक आहे का, ही चौकशी झाली पाहिजे. असं आम्ही या ठिकाणी डीवायएसपी अमोल भारती साहेबांना भेटलेलो आहोत. आणि असे भविष्यात खोटे गुन्हे दाखल करणे याचं जर सत्र चालू असेल तर मला असं वाटतं पोलीस यंत्रणा, पोलीस प्रशासन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांवर हे जे प्रेशराईज करून खालचे पोलीस स्टेशन, तर मला असं वाटतं पी आय साहेब असतील किंवा बाकीचे असतील, इकडंच वरिष्ठांवर प्रेशर असलं तर यांच्यासाठी फार सोपं आहे कुणावर खोटे गुन्हे दाखल करणं. त्याच्यामुळे याची आम्ही राज्याचे गृहमंत्री त्यांच्यावर त्यांना देखील ती मागणी करणार आहोत की या नगर शहरामध्ये तातडीने जे पण काही सरात गुन्हेगार आहेत, जे पण अवैध धंदे करणारे आहेत, यांच्यावर खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची गरज आता आलेली आहे.